उत्तर महाराष्ट्रातील राजकीय, शासकीय, सामाजिक आणि शैक्षणिक वार्तांकनसोबतच आरोग्यविषयक, व्यापार उद्योगविषयक, चित्रपट, नाटक, संगीत, क्रीडा क्षेत्रांचे तसेच धार्मिक आणि पर्यटन स्थळांचे सखोल विश्लेषणात्मक वार्तांकनसाठी लवकरच आपल्या सेवेत येत आहेत प्रभात न्यूज. तर कृपया प्रभात न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रभात न्यूज, प्रवास शोध पत्रकारितेचा. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरेसाहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक अशोक लेलँड कंपनीची मालवाहू ट्रक क्रमांक डी डी शून्य एक एम ब्याण्णव बेचाळीस हिच्यात मुंबई आग्रा हायवेवरून सेंधवाकडून धुळ्याकडे वर नमूद वाहनात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखूजन्य गुटखा वाहतूक होणार आहे. सदर वाहनावर कारवाईचे आदेश दिल्याने त्यावरून पोलीस उपनिरीक्षक कचरे तसेच police sub inspector Shinde, police constable Bhushan Patil, Manoj Patil यांनी मुंबई आग्रा हायवे क्रमांक तीनवर हाडाखेड चेक नाक्यावर बातमीप्रमाणे वाहन आढळून आल्याने सदर वाहन थांबविले असता चालकाने वाहन शिरपूरकडे पळविले. तेव्हा पोलिसांनी सदर वाहनाचा पाठलाग करून हाडाखेड गावाजवळ सुळे फाटा येथे वाहन थांबविले. वाहन चालकास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव विकास हरी बदोले, वय पंचवीस वर्ष, राहणार नयानगर कॉलनी, वार्ड क्रमांक वीस, ग्रीड के पास, बालसमुद, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन, राज्य मध्य प्रदेश असे सांगितले. त्यानंतर सदर वाहन पोलीस ठाण्यात आणून दोन पंचांना बोलवून त्यांच्या समक्ष सदर वाहनाची तपासणी केली असता त्यात महाराष्ट्रात प प्रतिबंधित सुगंधित तंबाखूजन्य गुटखा चाळीस लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे आढळून आला. त्यासोबत दहा लाख रुपये किमतीची एक अशोक लेलँड कंपनीची मालवाहू ट्रक क्रमांक डी डी शून्य एक एम ब्याण्णव बेचाळीस असे एकूण पन्नास लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पुढील योग्य ती कारवाई होणेकामी माननीय सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांना पत्र देण्यात आले. सदर विभागाकडून सहाय्यक आयुक्त श्री संदीप देवरे व अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी पोलीस ठाण्यात येऊन मालाची तपासणी केली असता सदरचा माल हा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याचा त्यांनी अभिप्राय दिल्याने सदर वाहन चालकाविरुद्ध त्यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्यावरून शि शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन दोन हजार चोवीसमध्ये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तरसह अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाच्या विविध कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास police sub inspector Manoj Kachare हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोरजी काळे साहेब, पोलीस उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Jaipal Hire, police sub inspector Sunil Vasave, Manoj Kachare, Police sub inspector Shinde, police हवालदार राजू ढिसले, police head constable Bagul, constable Manoj Patil, Bhushan Patil, Manoj Nerkar, चालक पोलीस कॉन्स्टेबल सागर कासार यांनी केली आहे. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी गोकुळ महाले, प्रभात न्यूज.